नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. C S T M J N P T मार्गावर धावणारी मालगाडी नवीन panvel पुलाखाली अचानक रुळावरून घसरली. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसंच या मार्गावरील मालवाहतूक काही काळासाठी प्रभावित झाली. मात्र प्रवासी गाड्या या मार्गावर नसल्यानं प्रवाशांना त्रास झाला नाही. उद्या शिक्षक संघटनेनं राज्यव्यापी बंद पुकारला आहे. या बंदमध्ये दहा हजार शिक्षक सहभागी होणार असून राज्यातील तीन हजार शाळा बंद राहणार आहेत. या संपामध्ये एकूण एकोणतीस संघटना सहभागी राहणार असल्याची माहिती आहे. पुण्याच्या लोणीमध्ये बनावट गुटखा बनवणाऱ्या गोडाऊनवर नार्कोटिक्स विभागाच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. यामध्ये सुमारे एक कोटीहून अधिक रुपयांचा बोगस गुटखा जप्त करण्यात आला आहे. अमरावतीमध्ये प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीनं कामगार आयुक्त कार्यालयात तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. जुन्या शासन निर्णयानुसार सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी प्रहार कार्यकर्त्यांनी कार्यालयाला धडक दिली. बुलढाणा नगर परिषदेत एक नगराध्यक्ष आणि तीस नगरसेवक पदासाठी शहात्तर बूथवर मतदान झालं. ईव्हीएम मशीन तसंच टपाली मतपेट्या नगरपालिकेच्या वरील हॉलमध्ये म्हणजे स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. नाशिकच्या devla-kalwan मार्गावर आयशर आणि स्कूटीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात सासू सुनेचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांच्यासोबत असलेले दोन लहान मुले देखील गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. mumbai metro तीन मार्गावरील देवदेवता आणि महापुरुषांच्या नावावर काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं पैशासाठी हिंदू देवता आणि महापुरुषांची नावं कॉर्पोरेट कंपन्यांना विकली आहे असा आरोप त्यांनी केलाय. तसंच सरकारनं ही नावं बदलावी अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. sangli च्या आष्टा येथील मतदानाच्या आकडेवारीमध्ये तफावत असल्याच्या संशयानंतर काल गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर निवडणूक खबरदारी म्हणून आता sangli जिल्ह्यातल्या आठही स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी पोलिसांचा कडोकट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्याचबरोबर सीसीटीव्ही यंत्रणा आणि अन्य गोष्टींची देखील प्रशासनाकडनं खबरदारी घेतली जात आहे. kalyan च्या आडिवली ढोकळी परिसरात नशेखोरांचा हैदोस पाहायला मिळतोय. गणेश चौक परिसरात दुकानदार आणि त्यांच्या पत्नीला नशेखोरांनी मारहाण करत गाड्यांची तोडफोड केली. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून नशेखोरांमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. परभणी जिल्ह्यात बांगलादेशी मुस्लिमांवर सुरू असलेल्या कारवाईचा आढावा घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी भेट घेतली. कागदपत्र नसलेल्यांवर गुन्हे दाखल केले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. अधिकारी हलगर्जीपणा करणार असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल असा इशारा सोमय्या यांनी दिलाय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.